नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे लोक कंट्रोल घेत असतात त्यांचं कंट्रोल म्हणजेच काही लोकांचं कंट्रोल बंद होणार आहे. मित्रांनो, आता सरकारचा नवीन नियम आलेला आहे. मित्रांनो, के वाय सी करणं हे बंधनकारक आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे कंट्रोल मिळवण्यासाठी तुम्हाला के वाय सी करणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. पंधरा मार्चच्या आधी लवकरात लवकर के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कंट्रोल मिळेल. अन्यथा महाराष्ट्रातले सत्तर टक्के असे नागरिक आहे की ते नागरिक या ठिकाणी के वाय सी न करता कंट्रोल घेत आहेत. आता कसे कंट्रोल घेतात ते बघा. काही लोकांचा मृत्यू झाल्यावर सुद्धा त्यांच्या नावावरती कंट्रोल काही जण लोक घेत असतात. त्याचबरोबर काही लोक सरकारी नोकरीवर असल्यावर सुद्धा कंट्रोल घेत असतात. तर त्यामुळे ते के वाय सीमध्ये असे लोक पकडल्या जातात, त्याच्यामुळे लोक के वाय सी करत नाही आहे. तर सरकारचा नवीन नियम आलेला आहे की ज्यांनी के वाय सी केलेला आहे त्यांनाच कंट्रोल चालू राहणार, अन्यथा इतर लोकांना कंट्रोल चालू राहणार नाही. तर तुम्ही मित्रांनो लवकरात लवकर ज्यांनी ज्यांनी सबस्क्रायबर आहेत माझे त्यांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती मी सांगत असतो. तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कुठलीही योजना आली तर तुम्हाला नक्कीच त्या योजनेची माहिती मिळेल मित्रांनो. ठीक आहे, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, ही के वाय सी करण्याकरता तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल आणि त्या ठिकाणी हे के वाय सी करावी लागेल. आणि अधिक माहिती करता मित्रांनो, कोण्या जिल्ह्यामध्ये किती टक्के लोकांनी के वाय सी केली नाही, त्याचबरोबर या व्हिडिओ संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या ठिकाणी संपूर्ण माहिती वाचून घ्या. मित्रांनो, के वाय सी केली नसेल तर तुमचं कंट्रोल या ठिकाणी बंद होईल, म्हणून के वाय सी करून घ्या, करून घ्या. आधीपासून ओरडू ओरडू तुम्हाला सांगत आहे मी, के वाय सी करून घ्या. ठीक आहे, तर लवकर लवकर के वाय सी करून घ्या, नाहीतर कंट्रोल बंद होणार तुमचं. चला, कारण काही लोक चुकीच्या पद्धतीने कंट्रोल घेत आहेत. चुकीच्या पद्धतीने कंट्रोल घेतल्यामुळे सरकार त्यांच्यावर या ठिकाणी कारवाई अशा प्रकारे करणार आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचं काही भेटणार नाही. ठीक आहे, अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती घ्या. चॅनल ओपन करा, चॅनलवरची इथे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी ऑन करून ठेवा, जेणेकरून इतर सुद्धा सरकारी योजनेची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. मित्रांनो, ही माहिती सांगायला खूप मेहनत लागते, त्याच्यामुळे सबस्क्राईब तुम्ही करायलाच पाहिजे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुमचा जास्त वेळ न घेता. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. उन्हात जास्त बाहेर पडू नका, पाणी प्या.
आणि हा व्हिडिओ तुमच्या माता भगिनींना शेअर करा, मित्रांना शेअर करा, ज्यांच्या ज्यांच्या घरी कंट्रोल आहे त्यांना. आणि व्हिडिओला एक लाईक करून ठेवा माहिती आवडली असेल तर. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कमेंटसुद्धा मला करू शकता. निश्चितच तुमच्या कमेंट वाचून तुम्हाला रिप्लायसुद्धा देण्यात येईल. ठीक आहे, चला तर स्वतःची काळजी घ्या, उन्हात फिरू नका. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
नवी.